हाय मैत्रिणींनो, Ruchira Khavaiyaमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. कशा आज आपण बनवणार आहे ढोकळा घरी. मार्केटमध्ये मिळतो तसाच आपण आज घरच्या घरी बनवूया ढोकळा. एकदम मऊ लुसलुशीत जाळीदार असा हा ढोकळा येतो. आणि चला बघूया त्याच्यासाठी लागणारं साहित्य. हे बघा, आपण दीड वाटी आपण बेसन घेतलं आहे, आलं लसूण लिंबाचा रस घेतला आहे, ही साखर घेतली आणि हिंग आणि थोडीशी हळद घेतली, मोहरी आहे, जिरे, कढीपत्ता आणि कोथिंबीर आहे आणि तेल आपण वापरणार आहे. म्हणजे आपण हे 1.5 वाटी घेतलं आहे, त्या बेसन घेतलं आहे ते टाकूया. आता लसूण टाकूया. आपण हे मिक्सरमध्ये सगळं मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं. लसूण टाकलं, हिरव्या मिरच्या टाकल्या आणि आलं टाकलं. आपण 2 चमचे साखर घेतली, हिंग आणि हळद घेतली ती टाकूया, लिंबाचा रस घेतलाय तो टाकूया, चवीनुसार मीठ टाकूया. ज्या वाटीने तुम्ही बेसन घेतलं त्या वाटीने तुम्ही पाणी घ्यायचं 1 वाटी. आता आपण हे मिक्सरमध्ये फिरून घेऊया. आपण आता भांड्याला सगळं असं सगळ्या साईडनी तेल लावूया, म्हणजे आपला ढोकळा पटकन निघेल. मिक्सरमध्ये सगळं बेसन, 1.5 वाटी बेसन घेतलं होतं, हिरवी मिरची, लसूण, आलं, साखर, हिंग, हळद, मीठ, लिंबाचा रस हे सगळं आपण फिरून घेतलं. आता भांड्यात काढूया आपण. तेल टाकूया 2 चमचे आणि हे हलवून घेऊया. हे जास्त फेटून घ्यायचं. तुम्ही जितकं जास्त फेटाल तुमचा ढोकळा एकदम छान मऊ लुसलुशीत जाळीदार स्पॉन्जी होईल. इनो टाकूया 1 चमचा. हे इनो टाकल्यावर आपण एकदम छान फेटायचं त्याला एकदम. बघा आपला आपला ते फुललेलं दिसते ते पीठ. आता ह्याच्यात टाकूया आपण, या भांड्यामध्ये टाकूया. आपण जे तेल लावून ठेवलं होतं त्याच्यात टाकूया. हे बघा सगळं कुकरच्या भांड्यामध्ये. आता झाकण लावूया, 25 मिनिटे मीडियम स्लोवर ठेवूया. आता आपण तेल फोडणी तयार करून घेऊया. मोहरी टाकूया, कढीपत्ता टाकूया, जिरं टाकूया, थोडी कोथिंबीर असेल.
थोडंसं पाणी टाकून उकळू देऊ. उकळी आली की आपण बंद करूया. उकळतं आहे आपलं ते पाणी टाकल्यावर आता आपण गॅस बंद करूया. बघा आपण आता बघूया आपला शिजला आहे का. शिजला आहे आपला चांगला. आता आपण प्लेटमध्ये काढूया. आता आपण काढूया. तो छान झाला आहे बघा आपला ढोकळा. आता आपण त्याच्यावर फोडणी टाकूया. सगळीकडनं फोडणी टाकूया आणि कोथिंबीर पण टाकूया आपण सगळीकडनं. आता कट करूया आपण. मऊ लुसलुशीत जाळीदार असा ढोकळा झाला आहे, एकदम छान स्पॉन्जी. तुम्ही नक्की अशा पद्धतीने करून बघा आणि आपल्या चॅनलला जास्तीत जास्त फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा आणि रेसिपी आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. लवकरच भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा, आनंदात राहा आणि असाच मला सपोर्ट आणि प्रोत्साहन देता. Thank you, धन्यवाद.